तुझ्यामुळे गुलाबी रंगाच्या साडीचा ट्रेंड सुरू झालाय, गुलाबी रंगाचा ट्रेंड सुरू झालाय.
की संजू यार, ज्या ज्या सॉन्गमध्ये प्राजक्ता आहे ते ती सॉन्ग तुझे खूप छान हिट झालेत, तर तू प्राजक्ताला विसरू नको.
ही बघा गुलाबी साडीवाली, ही बघा नऊवारी साडीवाली.
मी इंजिनियर आहे, मी इंजिनिअरिंग केलं, गुलाबी साडीवाली आहे. ती ती गुलाबी साडीवालीच आहे. मग शेवटी मलाच राहावं नाही, म्हटलं हां मी तीच आहे. जॉब करायचे ना तर मी तेच काम दिवसभर, तेच काम दिवसभर, 9 to 6, 9 to 6. मला असं वाटलं की मला लाईफच नाही आहे. अक्षरशः मी ना देवाला हात जोडते अक्षरशः. खरं सांगू का, गुलाबी साडीमुळे मला खूप ऑफर्स आल्यात आणि तर अशी गाणी मला करायला नाही आवडत की ज्याच्यामध्ये मुलगी फक्त साईडला नाचते एक लाईक टूल सारखं आणि कोणीतरी रॅप करतंय.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज एका खास गाण्याच्या लॉन्चसाठी मी आले, पण एक खास व्यक्ती माझ्यासोबत आहे जिच्यामुळे ना गुलाबी रंगाच्या साडीचा ट्रेंड सुरू झालाय, अशी Prajkta Ghag. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
Thank you, thank you so much. आणि मी खूप मजेत आहे.
मी म्हटलं तसं की आधी ना मालिकांमध्ये किंवा चित्रपटांमध्ये एखादी हिरोईन किंवा हिरो कपडे घालायचे आणि त्यांच्या कपड्यांचा ट्रेंड सुरू व्हायचा. तुझ्यामुळे गुलाबी रंगाच्या साडीचा ट्रेंड सुरू झालाय, गुलाबी रंगाचा ट्रेंड सुरू झालाय. तुला कसं वाटतं?
<clears throat> एकंदरीत खूप छान वाटतंय की गुलाबी साडीला जे प्रेम मिळालंय ते अफाट आहे, त्याचं म्हणजे आउट ऑफ इमॅजिनेशन आहे ते माझ्या. तर मला खूप छान वाटतंय. आणि हां, हे मात्र खरं आहे की जसं की पहिलं सिरियल्समध्ये मंगळसूत्र असायचं की काही श्री समथिंग, त्या एक सिरियल होती होणार असेल मी या घरची, तर ते मंगळसूत्राचं जे फेमस झालं, मग ती एखादा ड्रेस किंवा हे तसं गुलाबी साडीमध्ये तर ओ my God की त्याच्यावरती लिटरली लोक एवढं म्हणजे कमेंट करत असतात की गुलाबी साडीचा नाही का की आता मार्केटमध्ये शॉर्टेज आहे की सगळ्यांनी गुलाबी साड्या खरेदी केल्यात आणि बास रील बनवतात, आणि ही माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
होणार. नक्कीच. पण खूप कौतुक होतंय या गाण्याचं, तुझं आणि संजूचंच, तुमच्या टीमचंच. तुझ्यापर्यंत आतापर्यंत पोहोचली एखादी बेस्ट कॉम्प्लिमेंट आम्हाला ऐकायला आवडेल.
तशा कॉम्प्लिमेंट्स खूप साऱ्या आहेत. तशी एक अशी सांगता येणार नाही, पण संजू आणि माझं जेव्हा गाणं असतं तेव्हा संजूच्या कमेंट सेक्शनमध्ये जेव्हा असं कोण म्हणतं की संजू यार, ज्या ज्या सॉन्गमध्ये प्राजक्ता आहे ते ती सॉन्ग तुझे खूप छान हिट झालेत, तर तू प्राजक्ताला विसरू नको. <laughs> ही कमेंट मला खूप छान आवडली. रादर संजू मला विसरणार नाहीच आणि मीही त्याला, तर ती कमेंट मला खूप जास्त आवडली.
आणि आता सुद्धा एक तुमच्याच टीम मधला एक व्यक्ती बोलताना दिसला की नऊवारी साडीवाली, गुलाबी साडीवाली, असेच हाक मारतात का तुला, ही बघा गुलाबी साडीवाली, ही बघा नऊवारी साडीवाली?
ओ गॉड, तो एक वेगळा विषय आहे. म्हणजे मी असे मी एरवी जेव्हा आता लोक मला ओळखायला लागलेत बऱ्यापैकी, गुलाबी साडीवाली, ती गुलाबी साडी, ती पण ती गुलाबी साडीवाली तीच आहे ना, म्हणजे पहिले कन्फ्यूज होतात कारण की माझा लुक त्याच्यामध्ये पूर्ण वेगळा आहे. ते हां तीच असेल कदाचित, गुलाबी साडीवालीच आहे असंच मला हाक मारतात. पहिलं नऊवारीवाली होते, आता गुलाबी साडीवाली आहे मी.
असं समोरून जाऊन बोलत नाही, हो हो मीच आहे, असे काय <laughs> किस्से ऐकायला आवडतील आम्हाला.
ॲक्च्युली मी ना शॉपिंग करत होते, एका ठिकाणी मी गेले होते. मी आणि रोहित आणि आमच्या आई आम्ही गेलो होतो ग्रॉसरी शॉपमध्ये. तर आम्ही सगळं आमचं शॉपिंग चालू होतं आणि मागून तीन बायका होत्या की ती गुलाबी साडीवाली आहे, ती ती गुलाबी साडीवालीच आहे. मग शेवटी मलाच राहावं नाही, म्हटलं हा मी तीच आहे. <laughs> मग आम्ही फोटो वगैरे घेतले आणि फार छान त्यांनी आम्हाला खूप चांगल्या कॉम्प्लिमेंट्स दिल्या.
पण आता तुला खूप छान यश मिळतंय, म्हणजे म्हणजे प्रेक्षकांच्या एकूण घराघरात तू पोहोचली आहेस. पण तुझी सुरुवात कशी झाली मला ऐकायला आवडेल, कारण तू सुद्धा एक नॉर्मल फॅमिलीमधून आली आहेस. कसं तुला आवड होती, तू ऑडिशन्स वगैरे या प्रक्रिया केल्यास की अचानक आली आहेस?
<laughs> हे हे खूप कॉम्प्लिकेटेड आहे माझं, थोडंसं ॲडव्हेंचरस करिअर आहे माझं हे थोडंसं, म्हणजे प्रवास. मी इंजिनियर आहे. मी इंजिनिअरिंग केलं. मला कॉलेज प्लेसमेंट देखील मिळाली सिंटेल नावाच्या कंपनीमध्ये. तर मग पण माझं असं होतं की मला स्पर्धा परीक्षा देऊन मला डेप्युटी कलेक्टर किंवा एक सरकारी नोकरी म्हणतात ना, ते आमच्याकडे खूप आहे. म्हणजे माझे पप्पा रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहेत, तर त्यांचं स्वप्न होतं की एखादी सरकारी जॉब पण असावा वगैरे किंवा डिग्री तर असावीच. त्यांचं शिक्षणावरती फार जोर आहे. आम्ही तिघंही आमच्याकडे एकदम हायर डिग्रीज आहेत आमच्यात, माझ्या भावंडांकडे देखील. तर मग काय झालं की मी इंजिनिअरिंग केलं. मग मी MPSC, UPSC द्यायला लागले आणि मी जॉबही करत होते. ॲमेझॉन, विप्रो, इन्फोसिस सगळ्यांमध्ये आम्ही ट्राय केलं होतं तेव्हा, कारण की जी कॉलेज प्लेसमेंट होती तिचा बेंच पिरियड होता मला आणि मला घरी बसायचं नव्हतं. मी एका ठिकाणी 7-8 दिवसच्या पेक्षा जास्त बसूच शकत नाही. मला सतत काही ना काही ना काहीतरी नवीन आणि कलरफुल करायला आवडतं. तर जेव्हा मी जॉब करायचे ना, तर मी तेच काम दिवसभर, तेच काम दिवसभर, 9 to 6, 9 to 6. मला असं वाटलं की मला लाईफच नाही आहे. मी 3 वर्ष जॉब केला, नंतर मी ते सोडून दिलं. नंतर ह्या क्षेत्रामध्ये मी साईड बाय साईड करायची. मला एकदा वोडाफोन फॅन आर्मीचा हे आलं होतं IPL 2017साठी. मग मी ते केलं. तर ते थोड्या वेळासाठी आहे ना, टीव्हीवरती नाही का दिसतात ते वोडाफोनवाले मॉडेल, तर तसे मी दिसले. तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं की अरे तू दिसली, छान वाटत होतं वगैरे वगैरे. आणि जॉबमध्ये पण देखील असे बरेच लोक नाही का, तुमचा चेहरा थोडासा चांगला असेल थोडासा, तर म्हणतात की अरे तू ट्राय कर ना, तू ट्राय कर ना. मग तो एक स्पार्क आला मला आणि तेवढ्यातच मला गोरी गोरी पानचा अल्बम आला होता संजूकडून. मग मी तो केला आणि तिथून पुढे मग मी या क्षेत्राकडे कधी वळले मला कळलंही नाही. मी MPSCचे एक्झाम्स किंवा ते सगळं दिलं होतं बरं का, मी फेल झाले त्या MPSCमध्ये वगैरे आणि रेल्वेची एक्झाम, BSNL exam, सगळ्या एक्झाम दिला. आणि मग आजूबाजूच्या लोकांचे एक्सपिरियन्स पण ऐकले की आम्ही 4 वर्ष झालं, 5 वर्ष झाले आम्ही एक्झाम देतोय. मग मी म्हटलं अरे बापरे, 4 आणि 5 वर्ष म्हटलं हे लोक एक्झाम देतात, म्हटलं मी माझा वेळ नाही वाया घालवू शकत आणि मला काहीतरी कलरफुल करायचंय आणि ह्या क्षेत्राशिवाय दुसरं आहे काय? आणि हे क्षेत्र जेवढं लोकांमध्ये बरेच गैरसमज पण आहेत, पण तसं काही नाहीये. टचवूड, माझ्या आयुष्यात आतापर्यंत जेवढा माझा प्रवास आहे, जेवढी माणसं मला भेटली, सगळी सोन्यासारखी छान माणसं मला मिळालीत. त्यामुळे मला हे क्षेत्र आणि हा माझा जो प्रवास आहे तो खूप आवडतो आणि खूप छान वाटतो. माझी लाईफ एकदम कलरफुल आहे याच्यामुळे.
म्हणजे ही इंडस्ट्री एका जर MPSC UPSC collector बनली असती तर तुला मुकली असती खरं तर.
ॲक्च्युली <laughs> असं तू म्हणू शकतेस, पण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षक मायबापांचं प्रेम जे तुमच्यावर असतं ते खूप महत्त्वाचं असतं आणि लोकांनी मला खूप प्रेम दिलं आणि ते मला खूप छान वाटतं की म्हणजे असं नाही का, क्रिटिसिझम अजून मी फेस नाही केलंय आयुष्यात आणि अशी मी घाबरतही नाही त्या गोष्टींना, पण लोकांचं माझ्यावरती एवढं प्रेम आहे हे बघून जेव्हा माझं मन कधी कधी भारावतं, म्हणजे अक्षरशः मी ना देवाला हात जोडते अक्षरशः की thank you बाबा. वेळ लागला, खूप वेळ लागला, पण हा दिवस आला माझ्या आयुष्यात की काहीतरी माझं एखादं गाणं अगदी घराघरात पोचलं, की हे प्रत्येकाचं स्वप्न असतं या क्षेत्रामध्ये येणाऱ्याचं की मी घराघरात पोचले पाहिजे. आणि मला तर काही क्लूच नव्हता की मला चित्रपटांमध्ये यायचं होतं, पण डिरेक्टर सोबत ओळख कशी करणार, माझं बॅकग्राऊंडही नाही ते, मग काय करणार, मग अल्बम सॉन्ग म्हटलं चला इथून माझा चेहरा तरी जाईल, पण ते आता झालंय. तर thank you so much सगळ्यांना.
पण या सगळ्यांवर तुझ्या आई-बाबांची काय प्रतिक्रिया आहे?
माझे आई वडील खूप खुश आहेत आता आणि त्यांना असं प्राऊड फील होतं की मी त्यांचं जे स्वप्न होतं की मी एक डिग्री घ्यावी, एक शिक्षण करावं सगळं व्यवस्थित माझ्या आयुष्यात, ते पण मी केलंय आणि माझं जे आवड होती ती पण मी जपली आहे आणि मी माझ्या आयुष्यात सुखी आहे हे बघून ते खूप खुश असतात आणि ते नेहमी मला खूप प्रेम देत असतात, फोनवरती असो किंवा कसंही असो, की त्यांना खूप अभिमान वाटतो. आणि जेव्हा लोक त्यांच्या आजूबाजूचे बोलतात ना की माझ्याबद्दल, तेव्हा तर त्यांना फार खूप खूप छान वाटतं, खूप छान वाटतं.
पण किती ऑफर वगैरे यायला सुरू झाल्या आहेत का तुला? कारण बोलतात ना, एक गाणं म्हणजे एक छोटी झलक असते आणि सिनेमा हे स्वप्न असतं. तुझंही स्वप्न असेल आणि म्हणजे गुलाबी साडीमुळे काही ऑफर्स वगैरे आल्या आहेत का?
तुला खरं सांगू का, गुलाबी साडीमुळे मला खूप ऑफर्स आल्यात आणि माझी इच्छा आहे की मला अल्बम सॉंग्सच नाही करत बसायचं ॲक्च्युली. हे पण खूप छान आहे रादर लोकांना आणि सध्या हेच खूप चालू आहे. पण माझी अशी इच्छा आहे की मला चित्रपटांमध्ये यायचं आहे, पण आता तिथेपर्यंत कसं पोहोचायचं तर I don't know, आता मे बी बघू. तर मला ऑफर सिरियलची आली होती, सोनी टीव्हीची सिरियल होती आणि चित्रपटांच्या देखील ऑफर्स आहेत. पण माझं असं असतं की तुम्हाला चित्रपट काढणारे बरं का बरेच जण आहेत, पण त्यातले पडद्यावरती येणारे फार कमी आहेत आणि ते त्याचा अंदाज आपल्याला येतो एकंदरीत बोलण्यावरून किंवा जे काय त्यांचं अरेंजमेंट आहे त्याच्यावरून. तर मला असं काहीही नाही करायचं म्हणून मी थोडंसं सिलेक्टिव्ह ठेवलं स्वतःला की जे प्रोडक्टिव्ह वाटतं मला आयुष्यात मी तेच गोष्टी चूज करते. तर माझ्या ऑलरेडी 2 चित्रपट येणार आहेतच. एक मॅरेथॉन म्हणून आहे आणि अनिता राज आणि मकरंद देशपांडे आहेत त्याच्यामध्ये आणि एक काया म्हणून आहे तो दिवाळीमध्ये येणार आहे माझा चित्रपट आणि अजून मला असे बरेच चित्रपट करायचे आहेत, तर बघू त्याच्या ऑफरसाठी मी वाट बघतेय. तर let's see आता कुणाकडे त्याचा योग येतोय. आणि सिरियल्स म्हणाल तर एक 2 वर्ष मी मुंबईमध्ये शिफ्ट होऊ शकत नाहीये, त्यामुळे थोडंसं ते होल्डवरती आहे. पण एखादी छान स्टोरी किंवा छान एखादं संदेश देणारं काही मिळालं तर नक्कीच मी करेन.
तुझ्या प्रेक्षकांना आवडेल तुला मालिका, चित्रपट या सगळ्यांमध्ये पाहायला. पण आज आपण डॅशिंग नखरा तुझा या निमित्त भेटलोय, तर नक्की प्राजक्ता गाणं कशी चूज करते? जसं आता तू म्हणाली की मी थोडंसं सिलेक्टिव्ह आहे, पण तू केलेली गाणी हिट जातात. कशी चूज कशी करतेस?
<clears throat> Actually मी ना माझा जॉनर थोडासा वेगळा आहे की एक आयटम सॉन्ग असतात जे पण लोकांना फार आवडतात, मलाही बरेच आवडतात, पण मी ते करत नाही. कारण मला असं वाटतं की मी ते नाही करू नये, कारण की मला ते नाही होत. तर मग एक रोमॅन्टिक जॉनर आहे माझा की लव्ह सॉन्ग्स ज्याच्यामध्ये स्टोरीज आहेत, मला तीच गाणी करायला आवडतात. रादर अशी गाणी मला करायला नाही आवडत की ज्याच्यामध्ये मुलगी फक्त साईडला नाचते एक लाईक टूल सारखं आणि कोणीतरी रॅप करतंय, मला तेही गाणी नाही आवडत. तो मी ती पण गाणी नाही करत की उगाच काहीतरी मी नाचते आणि मला ते एकदम ऑकवर्ड वाटतं. तर ज्या गाण्यामध्ये स्टोरी आहे प्रॉपर किंवा काहीतरी आहे आणि थोडीफार ॲक्टिंगही दिसेल असं मला करायचं. रादर अल्बम सॉंगमधून असं एवढी जास्त अभिनय तुमचा कळून येत नाही, दिसून येत नाही, त्यामुळे डिरेक्टर्स थोडेसे कन्फ्यूज असतात की ह्या लोकांना आपण कास्ट करूया की नको, करतील की नाही काम. तर त्यामुळे मी असेच गाणी चूज करते ज्याच्यामध्ये स्टोरी आहे, थोडाफार माझा अभिनय दिसू शकतो आणि मी लोकांपर्यंत जी पोहोचते ती एक वेगळ्या भावनेमध्ये त्यांनी मला साठवून ठेवावं असं माझी इच्छा आहे. त्यामुळे मी तशीच गाणी करते, बाकी मी कोणती गाणी करत नाही.
पण आता हे गाणं येतंय, नऊवारी साडी हिट होतं, गुलाबी साडी सुपर डुपर हिट होतं, आता तुझं नवीन गाणं येतंय, हे सुद्धा हिटच जाईल नक्की. तू प्रेक्षकांना सांग, म्हणजे तुझ्या सांगण्यावर तुझे चाहते लगेच जातील आणि ते गाणं बघतील.
तर नक्कीच मी माझ्या प्रेक्षक मायबापांना सांगेन की माझं जसं तुम्ही माझ्या बाकीच्या गाण्यांना प्रेम दिलं तसं डॅशिंग नखरा तुझा हे गाणं देखील खूप सुंदर आहे, तुम्हाला आवडेल. आणि लग्नाचा सीझनही चालू आहे, तर तुमच्याकडे फार असे चान्सेस येतील की जेव्हा तुम्ही या गाण्यावरती रील बनवू शकता. तर प्लीज माझ्यासाठी हे गाणं बघा, गाण्याला खूप खूप प्रेम द्या, गाण्यावरती रील्स बनवा, माझ्यासोबत कोलॅबरेशन करा इंस्टाग्रामवरती. मी सगळ्यांचे कोलॅबरेशन जेवढे शक्य आहेत तेवढे मी एक्सेप्ट करेन आणि गाण्याला खूप खूप प्रेम द्या. धन्यवाद.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. नवीन नवीन कामं घेऊन ये, आपण इंटरव्ह्यू करत राहू.
Thank you, thank you so much.
Thank you.